नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, नातं कोणतंही असो, त्यामध्ये एकमेकांना समजून घेण्याची भाव भावना नसेल तर मग त्या नात्याचं भवितव्य कठीण आहे. असंच एक नातं आहे नवरा बायकोचं. नवरा हा मनाने तितका संवेदनशील नसतो, पण बायका या भावनात्मक आणि संवेदनशील असतात. त्यांची अपेक्षा असते की नवऱ्याने त्यांचं मन ओळखावं, न सांगता त्यांच्या मनात चाललेल्या गोष्टी समजून घ्याव्यात. पण प्रत्येक नवऱ्याला ही गोष्ट जमेलच असे नाही. बायकोची इच्छा असते की लग्नानंतर नवरा तिला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करेल, आयुष्यभर तिला साथ देईल. पण कधीकधी ही अपेक्षा भंग पावते. लग्नानंतर स्त्रीला जे करायचं असतं ते करायला मिळत नाही. तिच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुटून पडत असतात. अशा वेळी नवऱ्याने आपल्याला सपोर्ट करून धीर द्यावा अशी तिची इच्छा असते. ती कधीच स्पष्टपणे ते बोलून दाखवणार नाही. ही गोष्ट नवऱ्याने ओळखून तिला साथ द्यावी अशी तिची भावना असते. त्यामुळे पुरुषांनी ही गोष्ट आवर्जून करावी. लग्नानंतर अनेक जोडप्यांमध्ये भांडणे होऊ लागतात. याचं कारण म्हणजे ते एकमेकांना जास्त वेळ देत नाहीत. जितका नात्याला वेळ मिळत जाईल तितकं ते नातं बहरत जातं. मात्र लग्नानंतर जबाबदाऱ्या वाढल्याने हा वेळ देणे शक्य होत नाही. जर बायको दिवसभर घरी असेल तर घराची काम करून कंटाळत असते. पुरुष बाहेर असल्याने त्यांचा वेळ निघून जातो. अशा वेळी बायकोला आशा असते की आपल्या जोडीदाराने आपल्याला वेळ द्यावा, प्रेमाचे दोन शब्द बोलावेत. जर ही अपेक्षा पूर्ण नाही झाली तर त्यांचे वाईट परिसार उमटायला वेळ लागत नाही. अनेक बायकांना असं वाटतं की त्यांचे नवरे त्यांना गृहीत धरतात. एक बायको म्हणून नवऱ्याच्या आयुष्यात खास स्थान आपल्याला नाही ही भावना त्यांच्या मनात जन्म घेऊ लागते. नवरा इतरांना जास्त प्राधान्य देते, आपल्याला कमी प्राधान्य देतो. ही भावना तिच्यावर मानसिक आघात करू शकते. त्यामुळे तिला शक्य तितका खास वेळ देणे आणि वेळोवेळी प्रेम व्यक्त करून आपल्यासाठी ती किती महत्त्वाची आहे हे सांगणे प्रत्येक नवऱ्याचे कर्तव्य आहे. लग्नानंतर घर व जबाबदाऱ्या यामध्ये नवरा आणि बायको दोघेही इतके अडकतात की त्यांच्याकडे स्वतःसाठी वेळ नसतो. बायका या संवेदनशील असल्याने त्या गोष्टींकडे त्या दुर्लक्ष करू शकत नाहीत. नवऱ्याने आपल्यासाठी आणि स्वतःसाठी एक खास वेळ काढायला हवी अशी त्यांची मनापासून इच्छा असते. ही इच्छा जर पूर्ण नाही झाली तर दोघांमधील प्रेम कमी व्हायला वेळ लागत नाही. तर या अशा काही गोष्टी आहेत ज्यांची प्रत्येक नवऱ्याने काळजी घेऊन बायकोला शक्य तितकं खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.